हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारा कांद्याचा ठेचा दाखवणार आहे. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे तितकी चविष्ट होते आणि अगदी झटपट कमी साहित्यात तयार होते. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये आपण एक छोटी वाटी इतपत शेंगदाणे घालून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने छान असे खरपूस होईपर्यंत, त्याची साल तडकेपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. बघा, शेंगदाणे छान भाजून झाले. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. माझं चॅनल अगदीच नवीन आहे आणि तुमच्या एक एक सबस्क्राईबची माझ्या चॅनलला खूप जास्त गरज आहे. त्यामुळे जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा नक्कीच करा. इथे बघा, शेंगदाणे काढून घेतले. आता दोन मोठ्या लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि लाल मिरच्या घातलेल्या आहेत इथे मी जवळपास 4 ते 5. लाल मिरच्या नसतील तर त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची घेतली तरी चालेल. आत्ता माझ्याकडे इथे लाल मिरची होती म्हणून मी लाल मिरचीचा वापर केला आहे, पण तुम्ही हिरवी घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे. बघा, लसणाला थोडेसे डाग पडेपर्यंत आणि मिरचीवर सुद्धा थोडे डाग पडेपर्यंत आपण हे दोन्ही भाजून घेतले. आता मिरची आणि लसूण आपण काढून घेऊया अशा पद्धतीने. बघा, शेंगदाण्यांमध्येच मी हे काढून घेते. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला मिरची, लसूण त्याचबरोबर शेंगदाणे थोडे ओबडधोबड असे ठेचून घ्यायचे. तर सगळ्यात आधी आपण इथे मिरची आणि लसूण ठेचून घेऊया. सुरुवातीला शेंगदाणे घातले तर मिरची आणि लसूण व्यवस्थित बारीक होणार नाही, नीट ठेचला जाणार नाही. जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये मिरची लसूण ठेचायचा नसेल तर तुम्ही मिक्सरला ओबडधोबड असा फिरवून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. माझ्या चॅनलवरती मी खूप सोप्या पद्धतीने आणि सुटसुटीत अशा रेसिपीज दाखवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. इथे बघा, आपण छान असा हा ठेचा ठेचून घेतला आहे. आता एका छोट्याशा वाटीमध्ये हा ठेचा आपण काढून घेऊया अशा पद्धतीने. त्यानंतरनं बघा, आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालून शेंगदाणेसुद्धा छान असे ओबडधोबड ठेचून घ्यायचे. जर तुम्हाला खूप मोठे शेंगदाणे आवडत नसतील तर तुम्ही जास्त बारीक केलेत तरी चालेल आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे खलबत्त्यामध्ये ठेचायचे नसतील तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचले तरीसुद्धा चालणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचले म्हणजे मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतले तरी चालेल.
तर इथे बघा, आपले शेंगदाणेसुद्धा छान असे ठेचून झालेले आहेत. थोडे मोठे मोठेच असे मी हे ठेचून घेतले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीकसुद्धा करू शकता. आता आपण हा ठेचा साईडला ठेवून देऊया. त्याचबरोबर हा शेंगदाण्याचा कूटसुद्धा साईडला ठेवूया आणि लगेचच फोडणीकडे वळूया. खूप जास्त सोपी रेसिपी आहे. अगदी घरच्या कमीत कमी साहित्यांमधून ही रेसिपी तयार होते, त्यामुळे एकदा तरी नक्कीच ट्राय करा. इथे बघा, एक पळी इतपत मी तेल घालून घेतलं. वरती अगदी थोडंसं तेल घातलं आहे, म्हणजे तसं पाहिलं तर ही एक पळी इतपतच तेल घातलं आहे मी. त्यानंतरनं यामध्ये एक मोठा चमचा जिरं घालायचं. जिरं थोडं जास्त घातलं की ह्या ठेच्याला अजून जास्त छान चव येते. आता एक मीडियम साईजचा कांदा अशा पद्धतीने मी चौकोनी कट करून घेतला होता, तो सुद्धा यामध्ये घालून घेतला आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, कांदा आपल्याला गोल्डन नाही करायचा आहे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचा आहे. कांदा छान मऊ झाला आहे. आता यामध्ये जे आपण ठेचा करून ठेवला होता लाल मिरचीचा, तो घालून घेऊया. लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालणार आहे. मिरचीचा ठेचा आणि कांदा एकत्रित छान परतून झाला की यामध्ये थोडीशी हळद घालून घेतली. अगदी चिमूटभर इतपत आपल्याला हळद घालायची आहे आणि हळदसुद्धा छान तेलावरती परतवून घ्यायची. बघा, हे व्यवस्थित छान परतलं गेलं. आता यामध्ये दाण्याचा कूट घालून घेऊया. जर तुम्हाला जास्त दाण्याचा कूट आवडत नसेल तर तुम्ही कमी घातलात तरी चालेल, पण शक्यतो ठेच्यामध्ये दाण्याचा कूट थोडा जास्त आणि मोठा असेल तर ठेचा खायला अजून जास्त छान लागतो. पाहू शकता तुम्ही इथे बघा, दाण्याचा कूट घातल्यानंतरनं आपल्याला 1 ते 1.5 मिनटं हा ठेचा एकदम बारीक गॅसवरती परतवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा हा ठेचा जरा 1 मिनिटभर परतवून घेऊया. मीठ घातल्यामुळे नंतर ठेच्याला परत थोडा ओलसरपणा येतो आणि ठेचा खायला अजूनच छान लागतो. पाहू शकता तुम्ही, मीठ घालून झालं की 1 मिनिटभर आपण हा ठेचा पुन्हा परतवून घेतलाय अगदी अशा पद्धतीने. आता गॅस बंद केलाय मी आणि हा ठेचा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा ठेचा तुम्ही वरण भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. अगदी कशासोबतही खूप छान लागणारा हा ठेचा तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.